गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दादा, या दूध संघाच्या बैठकीवरून एक उन्मेष पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. दूध संघाने बोनस जास्तीत जास्त दिला पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि काही गंभीर आरोप त्यांनी केलेले होते.
असं आहे की आमच्या वार्षिक स- मा- मासिक सभेत ठरलं होतं की आता याचा आपल्याला बोनस द्यायचा आहे. मी सत तिथं सुतोवाच केले, सांगितलं की सत्तर पैसे बोनस आणि आठ टक्के डिव्हिडंड. हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे. काय करायचं, त्या माहिती घ्यायची कुठल्याही विषयाची, त्या माहितीच्या आधारे एखादं मांडायचं आणि श्रेय लाटायचं की आता माझ्यामुळे डिव्हिडंड मिळाला, ते असंही म्हणायला की मी करणार नाही. हा एकदम निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत. त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील, म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती, या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे.
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल, आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद सांगतो, पण एका वाक्यात सांगतो.
वस्तुस्थिती काय?
गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेष पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो, सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेल.
दादा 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 दादा, नाथाभाऊंचा विषय आहे, नाथाभाऊंचा विषय आहे की
दादा, शेवटचा प्रश्न, दादा दादा शेवटचा प्रश्न एक
एकनाथ खडसेंना भारतीय जनता पार्टीने त्यांचा प्रवेश नाकारलेला आहे.
भाजपात अद्यापही त्यांचा
जवळपास पंधरा दिवसानंतर नाही निर्णय झाला तर राष्ट्रवादीत जाण्याचे
स्थानिक नेत्यांमुळे माझा प्रवेश झाला नाही
त्यांनी
संकेत
असं म्हणताय ते.
स्थानिक नेत्यांवरती सुद्धा आरोप केले.
त्यांनी दिलेले. स्थानिक नेत्यांच्या नाराजीमुळे हा प्रवेश रखडलेला आहे.
मी इतक्या मोठ्या भानगडीत पडत नाही. मला बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्षाचं विचारलं तर मी सांगेल, खडसे साहेब किती मोठे माणसं, त्यांचा प्रवेश हा किती मोठा होईल, त्या कुठे भानगडीत मला पाडता. त्यांना यायचं का जायचं त्यांना ठरवू द्या, पक्ष ठरवेल, मला त्यात पाडू नका.
दादा दादा.